एक.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आता आम्ही फ्रेश झालो आहेत, मी फ्रेश झालो आणि आता बाजूलाच, घराच्या बाजूलाच तिथे पाठी dattaguru Mandir आहे. तर मला कृष्ण घेऊन चालला आहे. कृष्ण, कुठे आहे मंदिर?
हा.
तर जवळच आहे ना?
हा.
तर अजून काय काय दाखव, काय मला दाखवणार आहेस? मी आता तुमच्या गावी आलो तर.
दत्त मंदिर आहे, दत्तांचं घर आहे.
अच्छा,
बाकीचे सगळे घर आहेत.
ओके.
खाली पण मंदिर आहे पूर्वी देवाचं.
कुठे आहे ते?
खाली.
इकडनं लांब आहे की जवळ आहे?
खाली खाली आहे.
खालीच आहे का?
हा.
चला तर मग जाऊया आणि आपल्याला सगळी माहिती देणार आहे तो आमचा छोटा कृष्ण. सांगशील ना?
हा.
अच्छा चला, हेच ते मंदिर ना?
हा.
हे बघा, हे पाठी बघताय, जवळच आहे, जास्त काय लांब नाही घरापासून, घराच्या म्हणजे बाजूलाच आहे दत्त मंदिर आणि आजूबाजूचा त्यांचा परिसर. तर आज तुम्हाला आता आतमधून दाखवतो कशा प्रकारे आहे ते. तर आता तुम्ही dattaguru Mandir पाहिलंच असेल आणि आता दुसरं मंदिर पाहायला जातोय. तर ओमकार, आता आपण दुसरं मंदिर कुठलं पाहतोय?
हम्म. ते आमच्या पूर्वी मालकाचे मंदिर आहे, म्हणजे आमच्या गावातले सर्वात पहिला माणूस आहेत ते.
अच्छा, ते इथं खालीच आहे त्यांचा.
ते सर्वात मेन होते आमच्या गावातले
ओके,
आणि त्यांनीच ही वाडी तयार केली शेवटी आणि त्यांचीच ही पोरं आहेत. आता वाडीतले जेवढे पण भावकीचे आमचे माणसं आहेत ना, ती सर्व एक फॅमिली ट्रीमध्ये आहे आमच्या.
हां
त्याचा फोटो मी कधीतरी दाखवेन तुम्हाला.
हां हां
आणि त्या फॅमिली ट्रीचे मेन माणूस त्यांचं हे मंदिर आहे खाली.
हां, हे खालचं मंदिर.
त्यांच्या पोराने एक मंदिर बनवलं.
चला तर मग पाहूया त्या मंदिर आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर.
घेऊन जायचे.
मासे मोठे आहेत. चला जरा स्वच्छ पाण्यात जातो आणि वाइंड अप करून टाकतोय.
तिथं पुढं आहे.
इथंच थांब आता, तिथं जाऊ नाही.
आमची चंद्रा.
हे मग गणपती सोडायला इकडेच येतात काय?
इकडे सोडतो त्या झाडाच्या खाली.
तर आता वाजले दुपारचे 3:30 वाजले आणि आम्ही आलोय 12:30, पावणे 12:30 1 पर्यंत आम्ही पोचलो इकडे.
जेवायला बसले जायला मी
आणि आमचा नवरदेव जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल, नवरदेव काहीतरी शोधतोय, काय माहिती नाही, पण तो आत्ता आलेला आहे. पण नवरदेव कुठे गेला होता तुम्ही?
रत्नागिरीला.
रत्नागिरीला कशासाठी गेलेला?
सामान
सामान आणायला गेला. तर खूप थकलेला दिसतोय, नाही वाटत तर नाही तोंडावरून थकलेला.
जेवल्यावर बरं होय.
हा, तर आता सगळे जेवायला बसले.
काय काय जेवायला?
जेवायला डाळ भात लोणचं आहे. नाही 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 नाही, चिकन आहे, चिकन आहे.
मग राहू दे, माझा उपवास आहे.
आम्ही येतोय.
अजून पब्लिक आलेले, हळूहळू येते. तर आता वाजलेत 4:30 वाजलेत आणि म्हटलं थोडंफार काम करूया. तर आता आम्ही चाललोय बॅनर लावायला. पाठी बघताय लग्नाचा बॅनर, ते बाहेर रस्त्यावरती लावायचं आहे. आणि पाठून काका येत आहेत, दोन बॅनर आहेत, लावूया आता. बॅनर दिसतंय का? नाही दिसत आहे.
झोपलाच नाही.
चला आता आपण बॅनर लावायला जायचं आहे. घेतलंय ना सगळं,
हा. पकड तार घेतलेली आहे, पकड घेतलेली आहे.
तार वगैरे
पकड दाखवतो ना मी.
अजून बघ.
ही एक पकड घेतलेली आहे, तार घेतलेली आहे.
हा सगळे तयार आणि तार घेतलेली. आता बघूया कसं काय बांधायला जमतंय का.
कुठं जमतंय ते
तर जमवायचं तर आहे, जमवायला लागणार आहे, पण बांधून घ्यायचं आहे.
हे बांधून तर जायचंच आहे मला. बरोबर आहे. आहे रे.
हो.
तर आता फायनली आमचे दोन्ही बॅनर लागून झालेले आहेत. ते पाठी तुम्ही बघताय, दोन्ही बॅनर लागलेले आहेत. आणि आता थोडंफार खाली जाऊन येऊया. आता कुठे घेऊन चाललेलं आहे आपण मला पण नाही माहिती, बघूया नंतर घरी जाऊन बघूया. अजून छोटं मोठं काय काम असेल तर ते करून घेऊया. तर आता बॅनर वगैरे लावून आता आम्ही पुढे आलो आहे आणि पुढे तिथे पाठीवरती हे हॉटेल आहे, तिकडे आम्ही चाय वगैरे चाय पियालो होतो. आणि आता काका मला खाली इथे भातगाव बीच सॉरी ब्रिज आहे, हा बघताय तुम्ही भातगाव ब्रिज, तो ते आता काका मला दाखवायला चाललेत खाली कशा प्रकारे येतो.
हा जाता येतो आता, येतोय तिकडे घरी. हा निघालो.
तर आता तुम्हाला देखील दाखवतो हा ब्रिज आणि तिकडे आजूबाजूचा निसर्ग, अतिशय सुंदर असा निसर्ग आहे इकडे पाहताय तुम्ही. आता यायचे तर आता आम्ही आज तर पॉसिबल नाही, पण आता उद्या या परवा आम्ही नक्की ट्राय करू इथं वरती ब्रिजवरती यायचं आहे वरती. आणि इकडं थोडंफार फोटोशूट आमचा होईलच. काय काय बोटिंग वगैरे आहेत ना इथे?
हा बोटिंग आहे ना, बोटिंग चालू आहे.
बोटिंग तिथे बोटिंग तिथे जाताना तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत नसेल.
बघ ना, बोटिंग चालू आहे सध्या, सध्या बोटिंग चालू आहे.
अच्छा हां हां हां, बोटिंग देखील चालू आहे तिकडे भातगाव. आता आपण आलो, वरून आलो होतो आणि खाली गेलो होतो ब्रिज बघायला खालचा, आणि आता आपण चाललोय घरी. आता इकडनं कुठून तरी शॉर्टकट आहे तर त्यांनाच माहिती आहे, आपण फक्त पाठून पाठून जायचं आहे.
खाली बघत चाला, मोबाईल पकडलाय, खाली बघत गेल.
हो.
तुला पाहिजे पेन? पेन कशाला, अशीच दे ना, दे अशीच. पेन काय करायचं, नाव काय करायचं टाकायला?